आता असं अक्षरशः मला तर वाटतंय की मी जाऊन कुणा कुणाला मारून येऊ, अशी माझी इतकी वेदना मला सहन होत नाही.
काल रामदास आठवले सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी गेले. त्यावेळेस सरपंच संतोष देशमुख अण्णा यांच्या आई, त्यांच्या पत्नी यांचा राग मात्र अनावर झाला. त्याला कारणही तसंच आहे. गेले वीस दिवस झाले आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि आंधळे हे पोलिसांच्या डोळ्यासमोरून पळून गेलेत आणि विशेष म्हणजे ते अजूनपर्यंत पोलिसांना सापडत नाही. इथे एखाद्या व्यक्तीने कोणत्या महापुरुषाबद्दल जर कमेंट केली तर पोलीस त्याला अवघ्या दोन तीन तासात किंवा एक दिवसात पकडतात. पण एवढं निर्घृणपणे हत्या केल्यानंतर देखील पोलिसांना अजून सापडत नाही. या घटनेचा विशेष आहे. कदाचित वाल्मिक कराड सापडले तरी देखील त्यांना जास्त काही शिक्षा होणार नाही, कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याचशा केसेस आहेत ज्यांना आत्तापर्यंत शिक्षा झालेली नाही. फक्त कोर्टामध्ये त्याची तारीख आणि तारीख एवढंच सांगण्यात येतं. त्यामुळे संतोष देशमुख अण्णा जेव्हा रामदास आठवले त्यांना भेटण्यासाठी आले तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया देताना त्यांचा राग अनावर झाला आणि त्या म्हणाल्या, कधी कधी असं वाटतं मी जाऊन स्वतः त्या आरोपींना मारावं, कारण की पोलिसांना आरोपी सापडत नाही म्हणून. नेमकं
आता असं अक्षरशः मला तर वाटतंय की मी जाऊन कुणा कुणाला मारून येऊ, अशी माझी इतकी वेदना मला सहन होत नाही. काय केलं होतं आम्ही इतकं पाप ते आमच्यावर ही वेळ आलेली आहे आज. मला तर मला डायरेक्ट मला शासनाने सांगावं, मी जाऊन त्यांना सगळ्यांना मारून येईन, इतकी माझ्यात हिंमत वाटायली आता मला.
एवढं माझ्या लेकरानं काय केलं कुणाचं? मी स्वयंपाक केला माझ्या लेकराला जेवायला, सोमवार सोडायला. फोन केला मी,
जगात सध्या माझ्या देवासारखा माणूस कुठे सध्या भेटणार नाही असला. देव सध्या एखाद्या वेळेस आईगाई करेल, पण माझ्या माणसानं काही सध्या आईगाई केली नाही.
फक्त पाच रिंग वाजल्या, म्हणलं दोन दादा फोन उचलत नाही र. म्हणला मी दादालाच बघायलो गाई, मला वाटलं इकडं तिकडं गेला असं, कुठं तरी केस मध्ये असल, असलं कशाला माहित आहे. मला माहित असत तर माझं गाव केवढं भरलेलं आहे. मी कुणाला तर सांगत होते, जा म्हणत होते. काय करू, एका हरणीचं कसं पाडच नेलं या लोकांना, त्यांना काय होईल?
तरी बी ह्यांना काहीच होई नाही ना.
कसं माझं वासरू नेलं.
त्या आईने काय करायचं आणि त्यांच्या बायकोनी काय करायचं आता?
आमच्या जीवाची किती कालवा होईल.
न्याय जरी मिळाला तरी समाधान वाटतं लोकांना, न्याय जरी मिळाला तरी एवढे दिवस होऊन पण
समाधान वाटत ना, पण अजूनच कशात काहीच नाही ना.
न्याय पाहिजे. आताच्या तसंच करून सगळ्याला पाहायला भेटायला पाहिजे आणि आम्हाला संरक्षणच दिलं पाहिजे.
मग मग काय,
हे लेकरं मी कसे सांभाळू, माझं लेकरू कसं सांभाळू, हिचे लेकरं कसे सांभाळू, माझा म्हातारा नवरा मी कसे सांभाळू?
तुम्हीच काय ती बघा पटकन तात्काळ हे करा. हं.
आरोपी झाले पाहिजे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा होणार.
आरोपी अटक झालीच पाहिजे आणि ह्यांनी- ह्यांना न्याय मिळालाच पाहिजे. दुसरी कशाची अपेक्षा नाही, फक्त न्याय पाहिजे.
मित्रांनो, या आईने आपला मुलगा गमावलाय, एका पत्नीने आपले पती गमावले, मुलांनी आपले वडील गमावलेत, तरी देखील हे सरकार आरोपींना शोधण्यामध्ये हलगर्जीपणा करते. असं कसं काही शक्य होऊ शकतो? वीस दिवस होऊन वाल्मिक कराडचा शोध कसं काय लागू शकत नाही? यामध्ये सर्वात मोठी राजकीय खेळी आहे, जेणेकरून आरोपी पकडला जरी गेला तरी त्याला फारशी काही शिक्षा होणार नाही. पण ज्याप्रमाणे संतोष देशमुख अण्णा यांना निर्घृणपणे मारलं होतं ते पाहता ह्या आरोपींना फाशीची शिक्षा नाही, त्याचप्रमाणे त्यांची हत्या करायला हवी. पण कदाचित असं शक्य होणार नाही. भयंकर आणि अतिशय भयंकर राजकारण चालू आहे. सर्व आरोपींना लपवण्याचा आणि वाचवण्याचा प्रयत्न करतायत. एक साधारण माणसाकडे ही केस दिली तर चार दिवसात वाल्मिक कराड ताब्यात येईल, पण हे प्रशासन सुदर्शन घुले वाल्मिक कराडपर्यंत पोहोचू शकत नाही. याच्यावरती आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.